श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. बघा, आपण सगळे स्वामी भक्त हे आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये मग्न असतो. पण बघा, काही जणांना इच्छा असून देखील सेवा करायला वेळ मिळत नाही. अशा वेळी नाराज न होता तुम्ही नामस्मरण केले तरी देखील चालेल. नामस्मरण करायला कोणती वेळ लागत नाही, कोणते ठिकाण लागत नाही. आपण नामस्मरण आपल्या मनामध्ये कुठेही करू शकतो. आपल्या स्वामी आईंचं नाव आपण कुठेही घेऊ शकतो. तर तुम्ही नाराज न होता स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण, अखंड नामस्मरण चालू ठेवा. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कधीही कमतरता भासणार नाही किंवा कोणत्याही अडचणींना सामोरे जाताना तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. नेहमी तुमचे पाठीशी तुमची स्वामी निश्चितच असेल. बघा, दिवसभर नामस्मरण करून झाल्यानंतर आपण संध्याकाळी ज्यावेळेस झोपायला येतो त्यावेळेस झोपण्यापूर्वी आपल्याला स्वामींजवळ एक प्रार्थना करायची आहे. ती प्रार्थना कोणती आहे ती मी तुम्हाला आता इथे सांगणार आहे. बघा, स्वामी महाराजांना काहीही नको, फक्त तुम्ही किती आणि मनापासून श्रद्धेने भक्ती करताय एवढंच त्यांचं लक्ष असतं आणि त्या भक्तीचं फळ आपल्याला निश्चितच मिळतं, पण ते वेळ आल्यानंतर मिळतं. बघा, काही वेळा खूप स्वामी भक्त खूप सेवा करतात, परंतु त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळेस रागावून न जाता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की जे आपल्यासाठी योग्य आहे, जे नियोजन स्वामी महाराजांनी आपल्यासाठी अगोदरच करून ठेवलेलं असतं, त्यामुळे आपल्या मनाला जे हवं किंवा आपल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण झाल्या नाही म्हणून रागावून न जाता सतत स्वामी नाम घेत राहणं, स्वामी सेवा करणं हा आपला परम धर्म आहे हे लक्षात ठेवा. चला तर आपण मग रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ कोणती प्रार्थना करायची आहे हे पाहूया. स्वामींना असं बोलायचं, हे स्वामीराया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा पण मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेताय त्यात कधी खंड पडू देऊ नका. न कळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामीराया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष, तिरस्कार ठेवू देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची बुद्धी द्या.
आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा. ही छोटीशी प्रार्थना आपण मनापासून आपल्या स्वामी महाराजांसमोर करायची आहे. बघा, स्वामी महाराज जे आहेत ते आपल्याला कधीही एकटं सोडणार नाहीत. अडचणींच्या काळामध्ये मार्ग दाखवायला आपले स्वामी समर्थ महाराज सदैव आपल्या पाठीशी राहतील. चला तर मग आज रोज रात्री झोपताना आपल्याला ही छोटीशी प्रार्थना आपल्या स्वामी महाराजांच्या समोर करायची आहे. श्री स्वामी समर्थ.